नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत एकोणतीस मार्चपासून या राशीचे लोक संकटात अडकणार आहेत. शनी राहू युतीने आरोग्य समस्या आणि धनहानीची शक्यता आपल्या जीवनात घडणार आहे. त्या राशी कोणकोणत्या आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार न्यायाधीश शनी आणि मायावी ग्रह राहू यांची मीन राशीत युती होणार आहे. यामुळे पिशाच योग तयार होणार आहे. एकोणतीस मार्च रोजी शनिदेवाच्या मीन राशीतील गोचरामुळे हा योग तयार होईल. सध्या राहू मीन राशीत स्थित आहे. अशा परिस्थितीत या योगाच्या प्रभावामुळे काही राशींच्या लोकांच्या आयुष्यात समस्या वाढू शकतात. त्यासह या राशींच्या लोकांचे आर्थिक नुकसान सुद्धा होऊ शकते. यांचे आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे. पण कोणत्या आहेत त्या राशी ज्या अडचणीत सापडणार आहेत याविषयीची माहिती पाहूया. पहिली रास आहे सिंह रास. पिशाच योग सिंह राशीच्या लोकांसाठी हानिकारक ठरू शकतो. या काळात तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तसेच तुमचे नातेसंबंध बिघडू शकतात. तुम्ही काही मोठ्या वादविवादात देखील अडकू शकता. म्हणून कोणत्याही वादात म्हणून कोणत्याही वादात पडाल तेव्हा कोणाला उलट उत्तर देऊ नका. या काळात तुम्हाला एखाद्या अडचणीमुळे कोणाकडून तरी पैसे उधार घेण्याची गरज भासू शकते. तुम्हाला एखाद्या गोष्टीचा ताण या काळात वाढू शकतो. या काळात आपण अपशब्द वापरू नका, कोणालाही उलट उत्तर देऊ नका, यामुळे आपले नुकसान होऊ शकते. दुसरी रास आहे कन्या रास. पिशाच योगाची निर्मिती कन्या राशींच्या लोकांसाठी नकारात्मक ठरू शकते. या काळात विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन थोडेसे तणावपूर्वक असू शकते. कन्या राशींच्या लोकांनी त्यांच्या आरोग्याची खूप काळजी घेणे आवश्यक आहे. जे लोक कोणाकडून भागीदारीमध्ये काम करत आहेत त्यांनी खूप काळजी घेतली पाहिजे. भागीदारीमधून आपणास नुकसान होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण वैवाहिक जीवनामध्ये सतर्क राहिलं पाहिजे. या काळात वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येऊ शकतात. वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येऊ शकतात. आपल्या जोडीदारासोबत वाद होतील असे चुकूनही वागू नका. पुढची रास आहे धनुरास. पिशाच योगाची निर्मिती धनुराशींच्या लोकांसाठी प्रतिकूल ठरू शकते. यावेळी तुमच्या आईसोबत नाते अगदी तणावपूर्वक राहू शकते आणि त्यामुळे कुटुंबातही मोठे तणावपूर्वक वातावरण राहू शकते. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या करिअरमध्ये खूप काळजीपूर्वक काम करावे लागेल. तसेच विवाहित लोकांसाठी स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांचे त्यांच्या सासू सासऱ्यासोबत कटू संबंध वाढू शकतात.
त्यामुळे घरात वादविवाद होणार नाहीत याची पुरेपूर काळजी घेतली पाहिजे आणि वडीलधाऱ्यांशी व्यवस्थित बोललं पाहिजे. आपल्या बोलण्याने कोणालाही आपल्या बोलण्याने कोणाला त्रास होईल अशा प्रकारचं बोलणं आपण वडीलधाऱ्यांशी बोलू नका, यामुळे आपल्या जीवनात अडचणी वाढू शकतात. तर मंडळी, आपण या व्हिडिओत एकोणतीस मार्चपासून काही राशींसाठी शनी आणि राहूचे गोचर अशुभ ठरणार आहे, तर त्या काळात आपण कोणता उपाय केला पाहिजे याविषयीची माहिती पाहूया. पिसाच्या योगामुळे आपल्याला जीवनामध्ये अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. यामुळे काही उपाय केल्यामुळे आपल्या जीवनात याचा अशुभ परिणाम पडणार नाही. उपाय नंबर एक, आपण एक नारळ आणि अकरा पूजेचे बदाम वाहत्या पाण्यात शनिवारी जलप्रवाहित करावे. त्याचबरोबर शनी मंदिरात आपण छायादान अवश्य केलं पाहिजे. छायादान म्हणजे काय? एका लोखंडाच्या कढईमध्ये आपण मोहरीचं तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये आपला चेहरा पाहायचा आहे. चेहरा पाहिल्यानंतर त्यामध्ये मुठभर काळे तीळ टाका आणि ते शनिदेवाला अर्पण करा आणि हे शनिदेवाच्या मूर्तीवर अर्पण करा. असे केल्यामुळे आपणास पिसाची योगाचा परिणाम होणार नाही. त्याचबरोबर या काळात आपण शनिमंत्राचा जप केला पाहिजे. शनिमंत्र कोणता आहे? ओम शम शनेश्वराय नमः. आणि राहू मंत्राचा जप सुद्धा केला पाहिजे. राहूचा मंत्र आहे ओम रांग राहवे नमः. या मंत्राचा जप केलात तर आपल्या जीवनात या पिसाच्या योगाचा अशुभ परिणाम पडणार नाही. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.